भारताला बांगलादेशमधून पुन्हा एकदा कांद्याची मोठी ऑर्डर. BSS न्यूजच्या वृत्तानुसार बांगलादेशनं आयातींच्या परवान्यांची जी काय संख्या आहे ती आता वाढवलेली आहे आणि यामुळेच राज्यामध्ये कांद्याला जवळपास 5000 रुपयांच्या वरती बाजारभाव मिळणार असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. बाजारातील प्रत्येक व्यापाऱ्याची कांदा खरेदीसाठी आता लगबग सुरू आहे. राज्यासह देशामध्ये देखील कांद्याचे बाजारभाव आता कडाडणार. आजचे जर का बाजारभाव पाहिले तर 4 ते 5 बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर आहेत ते 4000 रुपयांच्या वरती हे पोहोचलेले आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये देखील भारताच्या कांद्याला मागणी आता वाढलेली आहे. किरकोळ बाजारपेठेमध्ये देखील कांदा आता काढला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारत नेमका किती कांदा आता बांगलादेश आणि श्रीलंकेला निर्यात करणार आहे आणि त्यामुळे राज्यामध्ये आणि देशामध्ये नेमके कांद्याचे बाजारभाव हे किती रुपयापर्यंत वाढू शकतात याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. बंधूंनो, एकंदरीतच जर का आपण कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर ते कांद्याचे बाजारभाव, कांद्याचं लागवड क्षेत्र किती आहे, याशिवाय मार्केटमध्ये होणारी कांद्याची आवक किती आहे, निर्यात देशामधून नेमका किती कांदा होतोय आणि यामुळे परकीय चलन राज्यामध्ये परिणामी देशामध्ये किती येत आहे यावरती देखील कांद्याचे बाजारभाव अवलंबून असतात. परंतु निर्यातीमध्ये देखील मागणी आणि पुरवठा या घटकाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि सध्याची परिस्थिती जर का बघितली तर मागणी ही जास्त आहे आणि पुरवठा हा कमी झाला आहे आणि यामुळं कांद्याला बाजारभाव हे जवळपास 4500 रुपयांच्या घरात गेल्याचं चित्र त्या ठिकाणी आता सध्या दिसून येत आहे. एकंदरीत आपण जर का पाहिलं तर कांद्याचे बाजारभाव आपण सध्याच्या मार्केटमध्ये जर बघितले तर लासलगाव कांदा मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, सटाणा, चांदवड या बाजार समित्यांमध्ये लाल कांद्याची आवक ही आता यायला सुरुवात झालेली आहे आणि यामुळं याच कांद्याला जवळपास 5 रुपयापर्यंत दर त्या ठिकाणी मिळतोय. एकंदरीतच लाल कांदा उत्पादक जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी आहे. या पाठोपाठच त्या ठिकाणी उन्हाळा कांद्याला देखील 30 रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी दर मिळतोय. एकंदरीतच लाल कांद्यापेक्षा उन्हाळा कांदा हा जास्त टिकाऊ असतो आणि हा निर्यातीसाठी अतिशय सक्षम कांदा असतो आणि त्याचमुळं या कांद्याला दर वाढल्याचं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. सध्याची परिस्थिती आपण जर का पाहिली तर मागणी आणि पुरवठा यांचं जे काही गणित आहे ते कोलमडले, कारण कांद्याची जी मागणी आहे ती आता वाढलेली आहे आणि कांद्याचा पुरवठा जो मार्केटमध्ये आहे तो सध्या कमी पडला आहे. परिणामी कांद्याची टंचाईची परिस्थिती आता निर्माण झाल्यामुळं कांद्याला बाजारभाव हे सध्या वाढलेले आहेत आणि ही गोष्ट शेतकऱ्यांसाठी अतिशय फायद्याची आहे. एकूणच 7 ते 8 महिने कांद्याला 7, 8, 9, 10, 11, 12 रुपये बाजारभाव होता आणि त्यामुळे शेतकरी प्रचंड चिंताग्रस्त होते. परंतु आता शेतकऱ्यांमध्ये मोठं उत्सवाचं वातावरण त्या ठिकाणी दिसून येत आहे. एकंदरीतच सध्या उन्हाळा कांद्याची जी काय लागवड आहे ती राज्यामध्ये सध्या सुरू आहे, परंतु बाजारभाव हे कायमस्वरूपी नसल्यानं ही लागवडसुद्धा जास्त शेतकरी करताना दिसत नाही. याशिवाय सरकारचं कांदा निर्यातीबाबत धोरण हे कधीही बदलू शकतं, त्यामुळे शेतकरी सध्या जपून पावलं उचलत आहे. याशिवाय राज्यामध्ये लाल जो काय कांदा आहे तो कसमादे पट्ट्यामध्ये त्या ठिकाणी जास्त असतो, परंतु यावर्षी कांद्याची आवक देखील याच पट्ट्यामधून त्या ठिकाणी कमी होतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसतं. एकंदरीतच उन्हाळा कांदा आता सध्या संपण्याच्या अवस्थेमध्ये आहे, कारण ती 80 ते 85% कांदा जो काय उन्हाळा कांदा आहे तो आता सध्या संपलेला आहे. एकंदरीतच असं सर्व असताना बांगलादेशमधून एक गोड बातमी त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. बांगलादेशमधून एक कांद्याची मोठी ऑर्डर भारताला त्या ठिकाणी मिळाली असून बांगलादेशने गेल्या 5 ते 6 दिवसापूर्वी आयात ही त्या ठिकाणी खुली गेली होती आणि दररोज 50 आयात परमिट हे त्या ठिकाणी दिले गेले होते. परंतु एवढं करून सुद्धा बांगलादेशमध्ये कांद्याचे जे काय बाजारभाव आहे ते त्या ठिकाणी आटोक्यात येत नसल्यामुळं सध्याची परमिटची जी काय संख्या आहे ती 2 दिवसामध्ये 1170 परमिट त्या ठिकाणी देण्यात आले आणि याच माध्यमातून जवळपास त्या ठिकाणी 34,500 मेट्रिक टन एवढा कांदा हा भारत बांगलादेशला त्या ठिकाणी निर्यात करणार आहे आणि यामुळं फार मोठ्या प्रमाणात आर्थिक आंतरराष्ट्रीय उलाढाल त्या ठिकाणी होणार असल्याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहे आणि याचा थेट परिणाम हा राज्यातील कांद्याच्या बाजारभावावरती त्या ठिकाणी होताना दिसणार आहे आणि याचमुळं कांद्याचे बाजारभाव येत्या काळामध्ये 5000 रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढे त्या ठिकाणी होऊ शकतात असं बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का कांदा जर असेल आणि तो येत्या काळामध्ये जर का मार्केटमध्ये येणार जर असेल आणि तुम्ही जर का विकण्यासाठी तो आणणार जर असेल तर रोजचे बाजारभाव पाहून त्या ठिकाणी कांदा विक्रीचं नियोजन करणं हे आवश्यक आहे. हे जर केलं तर तुम्हाला जो काय कांदा आहे तो चांगल्या दराने त्या ठिकाणी विकता येईल आणि यामधून तुम्हाला कांद्याचे त्या ठिकाणी चांगले पैसे देखील मिळतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचा जो काय कांदा आहे तो कांद्याचे बाजारभाव पाहून त्या ठिकाणी विका, म्हणजे तुम्हाला नफा आणि नफाच होईल.